नमस्कार, namaste maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. संभाजीनगर जिल्ह्यामधून ही बातमी समोर येत आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील खंडाळा या गावामध्ये, खंडाळा तालुका वैजापूर या गावामध्ये केवळ स्टेटसच्या वादावरून दोन समाजामध्ये जोरदार भांडण झाले आणि यामध्ये एका युवकाला जीव गमवावा लागला आहे. अन्य दोन युवक यामध्ये गंभीर जखमी झाले असून पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. अन्य सात जणांना या ठिकाणी अटक करण्यात आलं आहे. मोईन शहा असं या घटनेमध्ये अम, ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. तर इतर दोन अ, युवक हे जखमी झाले आहेत. शोएब पठाण हा या घट- घटनेमध्ये जखमी झालेला आहे. यामध्ये सात युवकांना या ठिकाणी अ, अटक करण्यात आली आहे. एका हायवेवरती ही घटना झाली असून अ, या ठिकाणी चाकूचा वापर करण्यात आला आहे आणि अ, चाकूचे वार करणारा युवक या हायवेने पळून गेलेला आहे. या घटनेमध्ये सात जणांना अटक करण्यात आली आहे. केवळ स्टेटस या क्षुल्लक कारणावरून या दोन समाजामध्ये वाद झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या namaste maharashtra यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे namaste maharashtra यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.